अभी मैं आपके सामने मेरी मराठी रचना सादर करने जा रहा हूँ. मराठी की रचना का नाम है आजचे हे वर्तमान. आजचे हे वर्तमान. चलते हैं आजचे हे वर्तमान. माणूस जीवनातील घडामोडी, माणूस जीवनातील घडामोडी आठवण स्वरूपात जपताना, माणूस जीवनातील घडामोडी, माणूस जीवनातील घडामोडी आठवण स्वरूपात जपताना माणसांच्या अंतर्मनामध्ये त्या कायमचाच इतिहास बनतात. माणसांच्या मनामध्ये त्या कायमचाच इतिहास बनतात आणि जीवनप्रेम इतिहासही, आणि जीवनप्रेम इतिहासही अगदी तसाच दिसून येतो. आणि जीवनप्रेम इतिहासही अगदी तसाच दिसून येतो. काही माणसे ही विसरणारी असतात, काही माणसे ही विसरणारी असतात, तर काही हृदयमनाची माणसे, तर काही हृदयमनाची माणसे त्या आठवणी हृदयी निरंतर जपताना, त्या आठवणी हृदयी निरंतर जपताना कोरीव शिल्पाचा आकार देऊन, कोरीव शिल्पाचा आकार देऊन शब्दांचा पुष्पहार बनवित असतात, शब्दांचा पुष्पहार बनवित असतात. निसर्गाचे सुंदर हिरवे वन असो, निसर्गाचे सुंदर हिरवे वन असो वा प्रेम फुलांचे निरागस रूप, वा प्रेम फुलांचे निरागस रूप, त्या निरागस रूप मनातून येणारा सुगंध, त्या निरागस मनातून येणारा सुगंध, भुंगे असो वा निष्पाप फुलपाखरे, भुंगे असो वा निष्पाप फुलपाखरे, फुलांचा रजकण आस्वाद घेताना, फुलांचा रजकण आस्वाद घेताना प्रेममैत्री बंधनात जपत असतात, प्रेममैत्री बंधनात जपत असतात. निसर्गाचा तो नित्य नियम बघून, निसर्गाचा तो नित्य नियम बघून सृष्टीच्या ह्या सौंदर्याला, सृष्टीच्या ह्या सौंदर्याला निसर्ग जीवजंतूचा अधिकार बघताना, निसर्ग जीवजंतूचा अधिकार बघताना पावन निसर्गचक्रात बसल्यावर, पावन निसर्गचक्रात बसल्यावर त्यांच्या संविधानाचा शोध घेत असतो, त्यांच्या संविधानाचा शोध घेत असतो. सृष्टीच्या ह्या निसर्ग वातावरणात, सृष्टीच्या ह्या निसर्ग वातावरणात बुद्धाच्या विहाराचा वारसा आहे. सृष्टीच्या ह्या निसर्ग वातावरणात बुद्धाच्या विहाराचा वारसा आहे. तक्षशिला नालंदा विक्रमशिला समान, तक्षशिला नालंदा विक्रमशिला समान प्राचीन बौद्ध विद्यापीठाच्या, प्राचीन बौद्ध विद्यापीठाच्या प्राचीन जाड भिंतीला एक इतिहास आहे. प्राचीन जाड भिंतीला एक इतिहास आहे.
इतिहासाच्या जाड भिंतीवर बसल्यावर, इतिहासाच्या जाड भिंतीवर बसल्यावर माणूस पूर्णतः रममाण होताना, माणूस पूर्णतः रममाण होताना बुद्धाच्या काळात असलेला बोध होतो, बुद्धाच्या काळात असलेला बोध होतो. आणि त्या जाड भिंतीवर चालताना, आणि त्या जाड भिंतीवरून चालताना ती भिंत बोलकी झालेली असते, ती भिंत बोलकी झालेली असते. आपला अतिथी मग सांगत असते, आपला अतिथी सांगत असते. तेव्हा पूर्णतः निशब्द झालेला असतो, तेव्हा पूर्णतः निशब्द झालेला असतो. आजचे हे वर्तमान बघून, आजचे हे वर्तमान बघून, आजचे हे वर्तमान बघून.